सरपंच, तळ्याचं पाणी कमी झालंय.
हं.
विहिरींचे पाणी फार कमी पडलेत. जनावरांचं प्यायचं पाण्याचं जरा लयच अवघड झालं या महिन्यात.
एप्रिल मेमध्ये असंच होतं.
हा.
शेवटी शेवटी पाणीच कमी पडतात ना, आणि यावर्षी पाऊसही कमी होता आपल्या भागामध्ये.
हा, पावसा कमी.
पण हां, बोल ना नंदिनी.
सरपंच साहेब, काय राव, पाणी पाणी काय चाललंय तुमचं?
कस
गावात लक्ष द्या जरा.
गावात काय झालं?
आपल्या शांताबाई, अहो नको नको केली पार, पंधरा हजार रुपये लुबाडले मला आता.
हां, आत्ता परत पहिल्यांदा लोबाडलेलं सांगितलं होतं मला.
हा, त्याच्या आधी तर लय घेतले, पण ते दिलेच नाही.
हां,
पण ते बोलताना अशी बोलून मागते ना, माणूस समोरचा असं देऊनच टाकतोय.
तुम्ही देता कसं काय पण तिला?
तेच ना, मलाच बुद्धी सुचली, काय करता आता. त्या दिवशी बी मला म्हणे गॅस संपलाय आणि हे झालं आणि ते झालं आणि ते अजून द्यायना, किती दिवस झाले. अहो नको नको केली पार.
ती शांताबाई का?
हा,
तुम्हाला किती पंधराला?
याच्या आधी बी लय आहे ना, आत्ता पंधरा.
अहो, मला दहाला लुबाडलंय. मी तेच सांगायला आलतो, पण आमच्या पाण्याच्या गप्पा चालल्या, मी त्यासाठीच आलो होतो. मला दहाला लुबाडलंय तिने.
हा का?
लबाड बोलून काहीतरी कारण घेऊन जाती, पण द्यायचं नावच नाही.
बाई लय अवघड झालंय ते, काहीतरी करा राव शांत.
अरे पण तुम्ही देता कसं काय तिला?
तर काय लयच अं,
हां,
अहो महागच लागते सरपंच, ती आज सोडीतच नाही माणसाला. असं बरं असं वाटतं, मा पैसे दिलेले बरं असं वाटतं, एवढं डोकं खाती.
एकदम गरज दाखवते अशी वा, घरात
पण कि
हा.
समजा काही नाही, जेवायला नाही, असं तसं. आपण ते भावनेने देऊन टाकले म्हणले.
बा भावनेच्या भरामध्ये देता.
हम्म.
भावनेच्या भरात दिले, पण
आणि किती जणांचे पैसे, कितीतरी लोक येऊन गेले त्याच्या आधी माझ्याकडं.
मागायला गेलो ना, कटाळा आलाय.
ते अक्षांत ते आलते, ते लई जण आले भाऊ माझ्याकडं.
लय लय.
काय ते बाबड्या आलतं.
आता आपलेच पैसे आपल्याला.
हा.
काय असं
आखा गावाला लुटलंय तेच काय. हा, कोणी माणूस नाही सोडला गावातला. तू तुमच्या पैसे नाही आले असेल अजून वाटतं, है ना?
अवघड आहे भाऊ. काय आज घेतले होते माझ्याकडून एकदा तिने, घेतले होते, पण जाऊ दे माझ्याकडून थोडेफार.
घेतले ना.
मी म्हणजे सावध राहतो
हा.
हम्म.
असं मला माझ्या कानावर आलेलं आहे. मग आता काय काय अडचण काय आता? अजून द्यायचं, अजून द्यायचं विचार आहे काय?
अडचण अशी आहे, अजून नाही द्यायचा, पण तुम्ही ते शांताबाईचा काहीतरी बंदोबस्त करा राव. लय वैताग देते ती.
काय करावं आता?
एक तर तिला सवय बदलायला सांगा, नाही तर काहीतरी तुम्ही असं करा, डोकं लावा की ती नाही ना.
हे बघा, तिने काही तुमचे पैसे चोरून नेले का?
नाही.
नाही नेले. तिने मागितले आणि तुम्ही दिले.
नाही नाही, ती लक्ष देऊनच राहते.
हा.
काय झालं, माझे कांदे निघले होते, पाहिले तिने, पट्टी आणायला गेलेलो, लगेच वाटात आडी, घरात धान्यच नाही, असं तसं कारण सांगून घेतले.
हं,
म्हणले मी आहे ना दोन चार दिवसात देते.
हं, हं.
दोन महिने झाले येडे घालतोय येडे घालतोय, नावच नाही घेत. म्हणलं चला सरपंच कानावर घाला म्हणून आलो होतो मी.
अहो ते पंधरा हजाराचं असं झालं, मला दुखण्याचं कारण सांगितलं त्यांनी. माझं ऑपरेशन करायचं म्हणे, मला लय अंधुक अंधुक दिसतंय. मग एखादा माणूस आता क्यू करायला जातो ना, पण नंतर कळालं खोटं बोलली शांताबाई, नाही तर मी दिलेच नसते एवढे पैसे.
हा, तिला किव काकुळती येते एकदम.
हा.
माणसाला वाटतं खरंच गरज आहे.
अवघड आहे बा आता काय याला. अरे माझ्या डोक्यात एक आयडिया आली.
हा.
हां,
करा राव, मला माहिती होतं हे तुम्हीच काहीतरी करू शकता. तोवर आहे ना, तोपर्यंत शांताबाई गप्पच नाही बसणार.
म्हणजे सगळ्यांचे पैसे निघतील.
हा.
हां हां.
निघते पण नसते ना हो तिच्याजवळ.
काय
लय लोकांना लुटले म्हणल्यावर असतील पण.
मग एवढे एवढे पैसे कुठे ठेवले मग तिने?
हा राव, ते गठुडं
हां,
सरपंच साहेब.
बांधून ठेवत.
हो.
काय गं निकिता?
शांताबाई सगळ्यांना घेऊन आले तुमच्याकडं.
काय काय
माझे पाच हजार रुपये घेतले.
परत
हा.
गेलं कामातून पाच हजार घेतले.
आई.
हा.
बापा बापा बापा,
घेतले का दिले?
म्हणजे मी दिले.
तू दिले.
हा.
झालं.
झालं काय बुवा आता सगळ्यांच्या तक्रारीचे आहेत भाऊ, सारखं माझ्याकडं.
कशाला?
शांताबाईने हिला टोपी घातली मग.
म्हणजे
ती मला म्हणली की तिच्या आईचं दुखत आहे म्हणून, आणि म्हणून मग तिने माझ्याकडून पैसे घेतले. आणि अशी आणि बोलत होती ती एकदम रडल्यासारखं. म्हणलं खरंच दुखत असन गड्या. पण ना मला नंतर कोणीतरी तिच्या शेजारी सांगितलं की काय नाही दुखत म्हणे तिच्या आईचं.
हा, बघितलं का?
असेच घेतले पैसे आईच्या
असंच खोटं बोलून.
ठीक आहे, मी तुम्हाला आयडिया ते सांगितलं आहे
नावाखाली.
हा हा.
ना. माझ्या
काय?
सर सरपंचांनी काहीतरी आयडिया देणार आहे आणि सरपंच म्हणले ते पैसे बी आपल्याला परत करीन.
डोक्यात
हा का?
हा.
काय झालं, मी काही गावात कार्यक्रम, जत्रा किंवा काही किंवा काही कुठं गाणे जर लागले ना,
हा.
हम्म.
शांताबाई अशी तुफान नाचते, खुश होती. बहुतेक मला असं वाटायला लागलं म्हणून माझ्या डोक्यात आयडिया, तिच्याबरोबर भांडून उपयोग नाही. तुम्ही गेलता ना तिला?
तिच्या नाचण्याशी आपल्या पैशाशी काय संबंध?
पैशांचे काय संबंध?
खूप काही संबंध आहे.
ते नाचण्याने खुश होती.
ती खुश जर झाली ना बरं का, तुम्ही तिला काहीतरी गाणे बिणे म्हणा आणि
हा.
हा
तिला नाचवायला लावा, ती खुश जाऊन खुश होऊन दिले तर दिले तुमचे पैसे. मग तेवढी एक आयडिया आहे तिच्याबरोबर. तुम्ही गेला असतात तिच्याकडं पैशाला आत्तापर्यंत?
हा.
हा.
लय वेळा.
मग काय करते ती?
ती अशीच काहीतरी कारण देते, उद्या परवा तेरवा.
उद्या परवा असं.
आणि भाटगुदळ पण आहे मला काय.
हा
आणि वरून कारण पण देती आणि म्हणती पण की दिले दिले, नाही नाही दिले, काय करायचं करा.
हां,
हा, आमच्यावरच भांडते अजून.
मग मी तुम्हाला तेच म्हणतो, मला तिची एक खोड माहिती आहे.
हम्म.
ती लगेच डान्स सुरू करते.
हम्म.
तुम्ही तुला गाणं येत असेल ना?
येत ना.
हां, तुला नंदिनी थोडं थोडं येतं ना, मग लय भरपूर झालं.
हा, येतं थोडं. हा हा.
ठीक आहे तुम्हाला नाही ना?
हा. नाही गाणं नाही हो.
बरं जाऊ, यांच्याबरोबर थांबा फक्त.
देऊ मग.
हा.
हा.
हां, मग ह्याबरोबर खुश होऊन समजा दिले दिले पैसे, कारण तिने एवढ्यांचे पैसे गोळा करून काय केलं? काहीच नाही, साठवून
काय माहिती काय करते.
काहीच नाही.
ठेवले असतील.
पोटाला खात नाही, खायला पण आहे ना लोकांनाच लुटती, खाणं पिणं पण सगळं घेऊन जाते.
हा.
समजलंय लोकांची इथून मागून खाती, तिथून कोणाची तर चहा पिती.
हा. एवढा पैसा ठेवला कुठं असून बरं?
काय माहिती बाई.
पैसा लय असेल भाऊ, लय पैसा असेल.
लय असून बाई खरंच.
हा.
तुम्ही तेवढं काम करा, जा बरं.
वाचन दान एका एकाचे पगार लोक एवढं क- महिनाभर काम करतात कंपनीनी, मग एवढा महिन्याचा पगार येतो.
हा हा.
हम्म.
आणि ही अशी सेकंदात उकळती.
मग चला आता करू.
बाई एक काम करा, तुम्ही सांगतो तेवढा प्रयोग करून बघा.
हा.
हां, चला, मला एक काम आहे थोडं ग्रामपंचायतमध्ये, बघा करून.
हो हो, चालतंय.
हां बघा ठेकेदार, जा यांच्याबरोबर.
हा.
हा, चला आमच्या बरोबर तुम्ही.
हां जा.
धन्यवाद बर का सर.
हां चालेल.
काम नाही.
बरं झालं तुम्ही आयडिया दिली आम्हाला आता.
हां, नाही नाही, होईल होईल, जमलं तर जमलं.
हा चालेल.
हा हा.
काय काय प्र प्रयत्न करा, जमलं तर जमलं.
हा हा.
हा.
हां.
अक्षांताबाई इथे दिसते.
ते बघ ते बघ तिथे.
अयो, कोणाच्या पाईप चोरायला आल्या काय तर?
काहीतरी करते तिथं, चला बरं.
काय माहिती बाई.
चला.
चला बरं.
हे काय का दिवसा डावळ्या?
दिवसा ढवळात तुमचं काय चाललंय पायपा संग?
तुम्हीच दिवसा ढवळ्या.
काय नाही, पायपासून काय नाही चाललंय. हे कोक काढून ठेवा म्हणलं, चोऱ्या माऱ्या होत्या तिथं.
हा वय
अयो चोऱ्या मारायचं कोण म्हणतंय बघा
बघा,
आम्हाला वाटलं शांताबाई पैप घेऊन चालले काय,
आता.
उलट्या चोराचा बॉम्बा.
मी काय चुट्टी दिसते का?
हम्म.
मग काय करीत होते?
शांताबाईकडे माल आहे, माल तर ताल. हा
दाखवा.
अयो कुठे माल?
माल आहे?
आहे काही काही इथं
इथं
आमचे घेत
ठेवी का?
आहे का नाही?
आमचे घेतलेले ठेवा ना, द्या ना.
इथं ठेवी ते घरी घरी असतं ते माल. काय असं असतं का? इथं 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 बँकेने असतो ते माल.
बँकेत पण खातंय का तुमचं?
मग सगळीकडे.
बँकेत ठेवला का?
तुम्ही कायच काय येणं केलं माझ्याकडं?
लय हुशार आहे.
वय शांताबाई, पण किती की माल तुमच्याकडे?
हम्म लय मोठं आहे. एवढं कोण चिटकत तिला आज अंगाला माल म्हण.
आम्हाला सांगा ना, उद्या तुम्हाला काय झालं तर मग तुम्हाला खर्च नको करायला.
हा
हा, माई व्हायची वाट पाहुणे आहे ना.
हा
जर म्हणजे समजा अचानक तुम्हाला दवाखान्यात न्यायची बारी आली, मग कसं कोणी कोणाचं तोंड बघणार कोण पैशासाठी?
हा मग तुम्ही समजा चक्कर येऊन पडल्या आणि तुम्हाला बोलताच नाही आलं, पैसे कुठे ठेवलेले, मग आता सांगून ठेवलं तर बरं होईल
हम्म
हा
ना.
तुम्ही कोण माय आता तुम्हाला सांगा.
आम्ही गावातले समाजसेवक.
हा
हा हा मग लाडाच्या शांताबाई गावातल्या.
अगो बाई, लय काळजी बाई माहीत आहे का नाही? हम्म
समजा तुम्ही उद्या गेल्याच
कुठं
गावाशिवाला
असं होय?
समजा उद्या तुमची घालायचीच वेळ आली, मग काय करायचं?
काय दवा म्हणजे काय मला काय कावळ्यांना खायला तर काय एवढा लवकर माझा दवा?
दावा. हा अहो पुढचा विचार करून ठेवायचा असतो माणसानी.
हा
आता आताच फक्त जगलं आणि विसरलं असं नसतं.
तुम्ही काय पिऊन आल्या काय अमृत? अयो म्हणजे मला म्हणता जो
तुम्ही पेता काय?
तुम्ही पेता?
दवा आणि वरण
पेणाराच माणूस दुसऱ्याला म्हणतो तुम्ही पेता काय.
हा बरोबर आहे.
हा समजा तुम्हाला उद्या नाही शिवला.
काय
कावळा हो,
हा हा येऊ
कावळा
म्हणजे तुमच्या दहाव्यात.
माझ्या डब्यात हा
हा
नाही ग, तेराव्यात असतं ना.
का?
काय माहिती बाई कशात असत.
नाही नाही, दहावीला दहावीला कावळा दहावीला
कधी असतं? दहाव्याला असतं.
बरं ऐका ना,
हा.
हा
आम्हाला सांगून ठेवा तुम्हाला काय काय आवडतं म्हणजे ते ठेवायला.
हा तुम्हाला सगळे आव आवडीचे पदार्थ ठेवू आपण.
हा
म्हणजे माझी मरायची वाट पाहता आणि तुमच्या नाही जायचं का मस्तनात गावऱ्या?
नाही हो शांताबाई, तुमची काळजी तुम्हाला कोण नाही ना वारीस
हा ते आहे बर का.
हा
एवढ्या प्रॉपर्टीच.
शांताबाई ते ना पैसे कोणत्या बँकेत आहे ते सांगून ठेव,
हा
हा
कारण तेरावा वर्ष श्राद्ध आम्ही सारं व्यवस्थित करू, म्हणजे आम्हाला नको त्रास.
धूमधडाका डीजे बीजे लावून.
हम्म.
पहिल्यांदा होती तेव्हा त्रास आम्हाला पैशाचा,
हा
हा मी कायला त्रास देईन तुम्हाला?
आणि गेले र त्रास देशील. मग ते वर्ष श्राद्ध आहे ते व्यवस्थित.
म्हणजे जाणार आहे तुम्ही
मला यायचं आहे म्हणजे मला जगायचं आहे अजून. मग अर्ध वय राहिलं अजून, अर्ध्याला अर्ध राहिलं माझं. मरायची वाट पाहता माई.
अर्ध
मग
अर्ध मी म्हणलं गेल्या असत्या वर.
कुठं वर
फिरायला?
हा
तुला नेऊ का माझ्या संग हाताला धरून?
अजून माझं व्हायचंय सगळं.
तो व्हायचा मा झालं गेलं का?
मग तुमचं काय झालं पांढरे केस?
काय झालं गेलं मा? काय नाही, काय केस आहे माय.
हे माझं जो अंगावर आला बाई, तुला यायचं म्हणून सोबत.
मग तुला यायचं का माझ्या संग?
नको बाई, माझं तर अजून लग्न
तुम्हाला यायचं का?
ते शांताबाईच अशी आहे, तिच्या अंगावर लर्यांदा लगेच दुसऱ्याच्या
शग्न व्हायचं.
हा ऐक ना, आपण कशासाठी आलतो?
अंगावर फेकी, ती लय चातुर आहे. हा
जाते ना ऑनलाईन घेऊन तुम्हाला पण वर माझ्या संग तिकीट बुक करते तुमचं आधीच.
ऑनलाईन कुठून निघला आता तिकीट?
मी करते ना बुक तुम्हाला पण. हा म्हणजे मेल्यावर हा हा करेन.
तुम्हाला पण बुक करते म्हणे बघा.
त्या पहिलेच बुकिंग करून ठेवते तिघांची पण माझ्या संगच.
गप्प बसा सगळे. आपण कशासाठी आलोय?
हा कर सुरू.
हा ड्राम है पचास करते हैं, छोरैया मुझ पे मरते हैं, मेरी धड़कन की गलियों में लेकिन तेरे ही चर्चे हैं, मेरा नाम मेरी है, मेरी सौ टक्का तेरी है, मेरा नाम मेरी है, मेरी सौ टक्का तेरी है.
निकिता लय भारी गाणं म्हणून राहिली बाई तू. अजून एक होऊन दे वन्स मोर.
बरं बरं म्हणते.
थांबा थांबा, निकिता गाणं म्हणन, पण असं थोडं थोडं तिला बक्षीस पण द्या ना ओवाळणी.
हा हा ववाळणी.
आता
हा
हा मग जाऊ द्या, मी नाही म्हणत.
पैसेच नाही माझ्याकडं. ए नको ग, उद्या देईन. चल होऊन दे एक वन्स मोर.
उद्या
हा
उद्या कधी येत नाही.
पण ववाळणी पाहिजे ना, मग कसा मला जोश येईन ना असा.
दे ना,
हा
मग मला पण जोश येईन असं. चल होऊन दे एक गाणं.
शांताबाईची उद्या उगात नाही बरं का, आत्ताच घ्या.
देईन निकिता, प्रॉमिस देईन मी. होऊन दे एक गाणं. चल
कोणीच नव्हतं रे काना माझ्या मनात, कोणीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात वनात, तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी आले वनात वनात, तुझ्यासाठी आले वनात.
अजून एकदा
हा काय खाऊ पेन लावली काय? ही ववाळणी तर एक रुपये द्याय ना.
दे म्हणला विश्वास ठेवा शांताबाईवर.
हा मग काय,
आम्हाला वाटलं गाणे म्हणून तरी देशील.
कधी तेव्हाच तेव्हा लगेच असतं, असं थोडी आज नाचले आणि उद्या पैसे द्यायचे.
हा मग काय,
म्हणजे आज पोरग झालं उद्या पेढे वाटायचे.
मग मी एवढी एनर्जी घालायची माझी गाणे म्हणून म्हणून माझा घसा सुकतोय, माझा कंबर लचकन इथं
मग एवढ्या मोठ्या माणसाने आयडिया दिलेली पण काही कामात नाही आली बाई.
तुम्ही तुम्ही गाणे म्हणले पण आपल्याला आयडिया दिली सरपंचाने, त्याचा काही फायदा होतोय का नाही?
फेल गेली.
काही
कोणची आयडिया दिली सरपंचाने?
काय नाही
काय नाही, आम्ही कशाला सांगू
काय नाही.
होतं ते आमचं आमचं.
तुम्हाला.
बरं मग ते आमचे पैसे
जा निघा,
पैसे पाच हजार
पैसे
उद्या चालता बोलता. उद्या
मा माझे लिहून ठेवले किती झाले, नुसतं देऊन टाकीन म्हणता, द्या ना पण माझे पंधरा हजार रुपये घेतले
पाच
ते पंधरा आहे ना ते वीस दिन, ते पाच आहे ना ते दहा दिन, तुमची दहा आहे ना पंधरा दिन.
मायदा. हा
पण
त्याच्या.
कधी
कधी?
पण पण ऐकून तर घ्या तुम्ही, एवढं काय कधी कधी करता.
वेळ दिवस कधी उगन?
हे सांगते तुम्हाला, हे पा पाईपाचं काम चालू होतं माझ्या आत्ताच.
पैप बघितलेत.
वर खाली करत होते पाईप, असं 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 बिंगीत होते ते. ते पाणी आलं ना ते मिरच्याला पाणी दिलं ना, मिरच्याच्या खाल्यावर लगेच खचा खचा लगेच पैसे येईल.
येईल पाणी आहे का?
पाणी नाही ते येईन ते बोरमधून पाणी येईन.
मग मिरच्याला पाणी कुठून येईल?
आमच्या इथं खाली बोर आहे आमच्या, याला जमिनीत बोर घेतलेला आहे.
खाली जमिनीत
तुम्ही असेच आहे ना कारण देऊन आम्हाला ना वाटी लावता, आम्ही ऐकणार नाही, आम्हाला पैसे पाहिजे.
हा
जमिनीत बोर आहे आणि लोक काय वर आकाशात घेतात का?
जमिनीत बोर आहे आकाशात, मला नाही माहिती, घेत असते ना.
हा टोप्या घालायचं चांगलं शांताबाईलाच कळत आहे.
हा तुम्हाला माहिती आहे का मंगळावर आहे ना, मंगळावर लोकांनी घरं बांधले घरं.
हा
गेलता बघायला?
हा मी चंद्रावर जाऊन आलेलं आहे वरती.
कवा बघितली?
हो
हा
त्याच्यामुळं टोप्या घालते आम्हाला साऱ्यांना पार.
हा
त्याच्यामुळेच बिंगी मी कर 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 कर.
मंगळावर ही आहे ना स्वप्नात गेली असेल, स्वप्नात.
मंगळा मंगळावर
स्वप्नात नाही, रात्री सात नंतर गेली असं.
सात नंतर नाही सगळे ग्रह फिरायचे अजून मला वरती, माहिती आहे का खरोखर?
ग्रह फिरायची तुम्ही काय.
मला एक सांगा, आपल्या आकाशात ग्रह किती ते सांगा.
हा
आपल्या आकाशात
हम्म
हा
लय मोठे ग्रह आहे.
किती
लय मोठे किती
किती आहेत?
सगळे फिरायचे ना तुम्हाला किती आहे?
हा किती ग्रह आहे गड्या, असते ना सात आठ ग्रह.
किती नेमकं
सात आठ किती आहेत ते माहित
हा.
आता आपण कोणत्या ग्रहावर आहे?
नाही.
आपण आपण का आपण कोणत्याच ग्रहावर नाही.
हा
नाही,
हाय ना, बघा.
नाही, जमिनीवर आहे आपण.
तेच माहिती नाही अजून.
हा,
हा.
हा
पृथ्वीवर आहे, पृथ्वी ग्रह असतो.
मग त्याच्या खाली असतं ना येडे, तू म्हणती वर कोणता ग्रह असतो?
बरं शांताबाई, पृथ्वी कशी असती?
बाई जाऊ दे बाई.
गोल असते, गोल बिंगती अशी अशी अशी.
हे
आम्हाला तर दिसा ना बी.
हा ना,
मी बिंगलेले आहे पृथ्वीवर बसून अशी.
पण बिंगाना तर घरी आता
दाखव बर बघून.
मग आम्ही का नाही बिंगा हे स्वतः
बुंगा ती पृथ्वी पृथ्वी.
पृथ्वी.
पृथ्वी अशीच बिंगती ना मग, गोल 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 राऊंड मारते पृथ्वी.
मग आम्ही कोण बिंगा ना?
हे असं उल्लू बनायचं शिक्षण कुठे घेतलंय?
हा,
हा
कोणचं उल्लू बनवलं तुम्हाला?
लयच चांगली डिग्री झालेली.
साऱ्यांना आम्हाला बनवलंय, ग्रहावर गेली, चंद्रावर गेली, पृथ्वी गोल बुंगाती.
मग काहीतरी
तुम्ही येडे येडेच पाहिले ते
हाय, आपणच येडे झालो बस का आता.
काय का?
ही झाली शानी.
हा
येडे.
आपण थोडा वेळ इथं थांबलो ना.
आपण पण येडे होतो.
बरं हे सारं झालंय.
हा, त्यापेक्षा आहे ना.
तुमच्या घड्याचे काटे आहे ना सटकले, घड्याचे काटे तिघांचे पण
कशाचे?
नाही आमच्या जागेवर येत आम्ही.
सटकले
ते पैशाचं सांग.
सटकले सटकले.
आमच्या गाड्या आमच्या घरी आहेत, इथं नाही आणत आम्ही.
आमच्या तोंडावर तुम्हाला घड्याळ दिसतं का?
हा,
हा
हा,
घड्यावरच बारा वाजले तिघांच्या तोंडाला पैसे ते शांताबाई.
मग बारा वाजणारच ना, पैसेच भेटाना.
मग बारा तुच तर वाजले आमचे पैसे घेऊ घेऊ.
काय बिन लाजी बाई शांताबाई.
नुसतीच हसती,
चला सरपंच
कुशाला
पैसे देईना.
इथं चला.
असं ते आपण येडे होतो नीच्याच बरोबर
चल चल पुढे.
मग.
राहून. चला
सांगू सरपंचाला प्लॅन फेल गेला.
हो पुढे.
चला.
सरपंचाने पाठवलं का?
ए बाई गप ना, नको ना हसू.
ही झाली येडी. चला आपलं जाऊन द्या.
ये येडे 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 रे येडे, काय म्हणून त्यांना काही सटकले, कसं हसून येड्यात काढलं हो. चल शांताबाई.